10 दिवसांच्या पाहुणचारानंतर मंगळवारी सार्वजनिक मंडळांच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर आणि विविध गौराई गीतांसह झिम्मा फुगडीमुळे पारंपरिकतेचा साज चढला होता. दूधगंगा नदीकाठासह डावा कालवा आणि कारखाना खणीवर विसर्जनासाठी गर्दी झाली होती. सुमारे 100 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्यापैकी केवळ 2 मंडळांनी श्रींच्या मूर्ती दान केल्या. कागल शहरात मंगळवारी सकाळी 10 वाजल्यानंतर विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. ढोल ताशांचा गजर आणि पुढच्या वर्षी लवकर या असं साकडं घालत गणरायाला निरोप देण्यात आला. कागल नगरपालिकेनं दूधगंगा नदी डावा कालवा आणि शाहू साखर कारखान्याच्या खणीत श्रींच्या मूर्तीच्या विसर्जनाची व्यवस्था केली होती. दूधगंगा नदीवरील जुन्या पुलावर श्रींच्या मूर्तीच्या विसर्जनासाठी क्रेनची व्यवस्था केली होती. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्रींची पहिली मूर्ती विसर्जित झाली. कागल शहरातील श्री गणेश मंडळांनी सवाद्य मिरवणुकीनं श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी दूधगंगा नदीत 30, डाव्या कालव्यात 50 तर कारखाना खणीत 20 श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यात आल्या. यावेळी दक्षतेचा उपाय म्हणून नदीकाठावर अग्निशमन दल, रुग्णवाहिका आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी तैनात केले होते.